त्या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर सुप्रियाताई गावित यांच्या हस्ते त्या ठिकाणी मशालीचं रोपण होईल आणि त्यानंतर उद्घाटनीय सामना त्या ठिकाणी होणार आहे.
मागे मागे मागे.
मशालीचं रोवण या ठिकाणी उद्घाटनीय सामना होईल असं मी जाहीर करतो. आज सतरा वर्ष मुले.
ऑब्व्हियसली आपण तर आपली प्रॅक्टिस ठेवणार आहे, आपण प्रॅक्टिस करत राहणार आहे, पण हे जे गोष्टी आहे छोट्या छोट्या बारीक बारीक गोष्टी, ते हे गोष्टी सुद्धा आपण या ठिकाणी लक्षात घ्यायला पाहिजे. आपल्याला जे वेगवेगळ्या पद्धतीने आपण शिक्षण घेतो.
आपलं जे प्रकल्पस्तरीय क्रीडा महोत्सव आजपासून सुरू होत आहे, हे केवळ एक शारीरिक क्रिया नसून ती संयम, आत्मविश्वास, सहकार्य आणि जिद्द या गुण आपण खेळांमुळे आपलं जे शरीर आहे ते तंदुरुस्त राहतं, मन प्रसन्न राहतं आणि माणूस आयुष्यातील प्रत्येक आव्हानाला समोर जाण्यास तयार होतो. असं एवढं जे महत्त्व आहे ते खेळांना आपल्या शैक्षणिक.